मिथुन राशीचं आयुष्य मागील काही महिन्यांपासून एका अदृश्य धुक्यात अडकलेलं होतं. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी काहीतरी न दिसणारी शक्ती तुम्हाला मागे खेचत होती. कामात अचानक अडथळे येणे, महत्त्वाच्या व्यक्तींशी गैरसमज वाढणे, मनात अस्वस्थता निर्माण होणे, स्वतःबद्दल शंका निर्माण होणे, आर्थिक बाबतीत असुरक्षितता आणि नात्यांमध्ये ताण, हे सगळं गेल्या काळात वारंवार अनुभवायला मिळालं. ज्योतिषशास्त्र सांगतं की खरं तर ते तुमच्या जीवनातील एक कर्मधारिक परीक्षेचे वलय होते. आता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ग्रहांची अशी एक दुर्मिळ मांडणी तयार होत आहे की जी तुमच्या आयुष्यातील या धुक्याला एकदम हटवणार आहे. हा काळ फक्त शुभ नाही, तर तुमच्या जीवनातील दिशा बदलू शकणारा आहे. जे मिथुन राशीचे लोक अनेक वर्ष आतून तुटले होते, एकाकी वाटत होते किंवा संघर्षातून जात होते, त्यांच्यासाठी हा आठवडा जणू वरून मिळालेला दिव्य आशीर्वाद आहे. विशेष म्हणजे या आठवड्यात जे पाच चमत्कार घडणार आहेत ते एकमेकांशी जोडलेले आहेत. पहिला चमत्कार तुमची थांबलेली कामं पुढे ढकलेल. दुसरा चमत्कार तुमचं मन शांत करेल. तिसरा आर्थिक स्थैर्य देईल. चौथा नात्यांमध्ये सौहार्द निर्माण करेल आणि पाचवा चमत्कार तुमच्या संपूर्ण नियतीचा प्रवास बदलणार आहे. हा फक्त बदलांचा काळ नाही, तर जुने कर्म संपून नवे भाग्य लिहिले जाण्याचा टप्पा आहे. म्हणून हा लेख शेवटपर्यंत वाचा, कारण प्रत्येक ओळ तुम्हाला तुमच्या भविष्याच्या नव्या मार्गाची दिशा दाखवेल. मिथुन राशीमध्ये घडणारा पहिला चमत्कार, थांबलेली कामे अचानक गती पकडणार. विश्व तुमच्या बाजूने वळणार. गेल्या काही महिन्यात तुम्ही कामासाठी खूप धडपड केली, पण परिणामी हातात फारसं काही आलं नाही. अनेक मिथुन राशीच्या व्यक्तींनी अनुभवले असेल की त्यांच्या हातात सगळं असूनही परिस्थिती अचानक उलटी होत होती. एखादं कागदपत्र एखाद्या छोट्या चुकीमुळे परत जात होतं. तुमच्यावर अवलंबून असलेली व्यक्ती अचानक गायब होत होती. व्यावसायिक व्यवहार अडकत होते किंवा काही लोक तुमच्या प्रगतीवर जाणीवपूर्वक ब्रेक लावत होते. या आठवड्यात बुध आणि सूर्याचा दुर्मिळ संयोग तुमच्या मागे असलेली ही अडथळ्यांची भिंत गळून पडल्यासारखी साफ करणार आहे. याचे परिणाम असे दिसतील: नोकरीत अडकलेले प्रमोशन पुढे सरकतील. कोर्ट, सरकारी कामे, पेपरवर्क, कागदपत्रे मंजूर होतील. जुने क्लायंट पुन्हा संपर्क करतील. व्यावसायिक भागीदारी जुळू लागतील. एखाद्या एक एखादा एकाच दिवशी दोन तीन कामे अचानक पूर्ण होतील. या काळात घेतलेला प्रत्येक निर्णय फलदायी ठरेल. विश्व तुमच्यासाठी रस्ता साफ करत आहे. दुसरा चमत्कार आहे, मन शांत होणार. जुने भावनिक ताण, ओझे आणि विचारांचा गोंधळ दूर होणार. मिथुन राशीचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे अतिविचार. कधीकधी तुम्ही काहीच चुकीचं न करताही तुमच्या मनावर जड ओझं बसलेलं होतं. काही लोकांनी तुमच्यावर मानसिक दडपण आणलं, काहींनी तुमचं बोलणं वळवून नेलं, काहींनी तुम्हाला चुकीचं भासवलं आणि काही जणांनी तुमची भावनिक ऊर्जा थकवली. या आठवड्यात तुमच्या चंद्रावरचा दाब हलका होताना जाणवेल. यामुळे खालील बदल स्पष्ट दिसतील. चिंता कमी होईल, नकारात्मक विचार थांबतील, झोप सुधारेल, कामावर लक्ष केंद्रित होईल, मनातल्या भीती कमी होतील आणि आत्मविश्वास अचानक वाढेल. इथून पुढे तुमच्या भावनांवर तुम्ही नियंत्रण ठेवू लागाल. तुमचं मन तुम्हाला खेचणार नाही, तर तुम्ही मनाला मार्ग दाखवाल.
तिसरा चमत्कार आहे आर्थिक स्थितीत मोठी वाढ. अडकलेले पैसे मिळणार आणि अचानक आर्थिक लाभाचा योग. मागील चार ते सहा महिन्यात पैसा कमावूनही टिकवणं कठीण जात होतं. अचानक खर्च, अनपेक्षित बिलं किंवा अडकलेल्या रकमेने मानसिक ताण वाढवला. या आठवड्यात शुक्र आणि गुरुची चाल खंबीर स्थिती तुमच्यासाठी आर्थिक उन्नती निर्माण करते. याचे परिणाम असे दिसू शकतात की एखादी जुनी रक्कम अचानक खात्यात येणे, नोकरीत बोनस किंवा इन्क्रिमेंटचा संकेत, व्यवसायात मोठा ग्राहक मिळणे, नवीन इन्कम सोर्स मिळणे, एखाद्या गुंतवणुकीतून फायदा होणे, वाहन, जमीन किंवा घरविषयी संधी मिळणे. हे फक्त पैसे मिळवण्याचे योग नाहीत, हा काळ आर्थिक सुरक्षितता निर्माण करेल. दीर्घकाळानंतर तुम्हाला वाटेल की पैसा हातात राहतो आहे. चौथा चमत्कार आहे नात्यांमध्ये सुधारणा. योग्य व्यक्ती जवळ येणार आणि चुकीचे लोक दूर होणार. मिथुन राशीची सर्वात मोठी वेदना म्हणजे नात्यांमधील अनिश्चितता. एकीकडे तुम्ही दिलेले प्रेम मनापासून असतं, पण समोरच्याकडून तितकीशी ऊर्जा मिळत नसते. गेल्या काळात काही लोकांनी तुम्हाला वापरून घेतलं, काहींनी वचनं दिली पण पाळली नाहीत, काहींनी तुमचा विश्वास तोडला. आता ग्रहस्थिती हे विषारी संबंध तुमच्यापासून दूर नेणार आहे. तुमच्या आयुष्यातून जाणारे लोक हे विश्वाचे स्वच्छीकरण आहेत. याचे फायदे आहेत की योग्य व्यक्ती तुमच्या सोबत येईल, चुकीची ऊर्जा देणारी माणसं दूर होतील, प्रेम संबंधात स्थिरता येईल आणि तणावग्रस्त विवाहातील उष्मा कमी होतील. एकट्या व्यक्तींना नवं प्रेम, नवी ओळख मिळू शकते. ही ऊर्जा तुमच्या हृदयाला शांती आणि आदर देणारी आहे. पाचवा चमत्कार आहे कर्माचा शेवटचा अध्याय पूर्ण, नशिबाचा नवा दरवाजा उघडणार. या आठवड्यातील सर्वाधिक परिवर्तन करणारा चमत्कार मिथुन राशीच्या व्यक्तींवर मागील काही वर्षात कर्माचे वादळ चालू होते. अर्थात जिथे काही चूक नाही तिथे दोष, जिथे प्रयत्न आहेत तिथे अपयश आणि जिथे प्रेम आहे तिथे गैरसमज, जिथे मेहनत आहे तिथे अडथळे. हे सर्व आता हटणार आहे. बुध, सूर्य आणि गुरुची बनलेली त्रिकोणी ऊर्जा तुमचं जुने कर्म जाळून काढत आहे. यामुळे जीवनात अशी जागा तयार होते की जिथे मोठ्या संधी येतात, जीवनाची दिशा बदलते, नशीब अचानक उघडते, आध्यात्मिक जागृती सुरू होते, जीवनाचे नवीन दरवाजे उघडतात. हा फेज तुमच्या पुढील किमान नव्वद दिवसांवर खोल परिणाम करणार आहे. तुमचं भाग्य नव्याने लिहिलं जात आहे हे तुम्हाला अनुभवातून समजेल. मिथुन राशीसाठी नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा फक्त बदलांचा नाही तर पुनर्जन्माचा काळ आहे. अनेक वर्षापासून तुमच्या पाठीमागे चालत आलेले अडथळ्यांची साखळी, भावनिक थकवा, निराशा, अपूर्ण कामे आणि चुकीच्या लोकांमुळे झालेले मानसिक घाव या सगळ्यांवर एक अखेरची रेष ओढली जाणार आहे. हा काळ तुमच्यासाठी जणू एखाद्या मोठ्या पर्वताच्या शिखरावर पोहोचल्यासारखा आहे, जिथून पुढे दिसणारा नजारा पूर्णपणे नवीन असतो. या विशेष ग्रहयोगामुळे तुम्ही अनुभवणार आहात तुमच्या क्षमतेची खरी ओळख, तुमचे विचार, योजना आणि मेहनत पुन्हा एकदा तेजाने उजळणार. आर्थिक स्थैर्याच्या दिशेने टाकलेला भक्कम पाया, मनशांती आणि मानसिक स्वच्छता, जीवनात योग्य लोकांचा आणि योग्य नात्यांचा प्रवेश आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियतीने तुमच्यासाठी राखून ठेवलेली नवीन वाट. हे परिवर्तन तात्पुरते नाही, हा फक्त एक आठवड्याचा शुभ मुहूर्त नाही, हा दीर्घकालीन बदलाचा प्रारंभ बिंदू आहे.
या आठवड्यात पाच चमत्कार जे सुरू होतील त्याचे परिणाम आगामी काही महिन्यात तुमचे संपूर्ण जीवन वेगळ्या दिशेने नेतील. तुम्ही जिथे अनेक वर्ष अडकून होतात तेथे तुम्हाला गती मिळेल. जिथे तुम्ही चुकीच्या लोकांसोबत संघर्ष करत होतात तिथे तुम्हाला शुद्ध आणि खरी ऊर्जा मिळेल. जिथे तुम्ही पैशांबाबत असुरक्षित होतात तिथे तुमची आर्थिक जमीन मजबूत होईल आणि जिथे तुमचं मन सतत द्विधा अवस्थेत होतं तिथे आता निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास निर्माण होईल. हा काळ तुम्हाला सांगतो की तुम्ही जसं आयुष्य पाहता तसं आता आयुष्य तुम्हाला पाहू लागेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्ष प्रयत्न केले त्याचे फळ आता देण्यासाठी विश्व तयार आहे. तुमचा कर्मचक्राचा शेवट होत आहे आणि नशिबाचा नवा अध्याय सुरू होत आहे. म्हणून आता थांबू नका. ही सकारात्मक ऊर्जा स्वीकारा, तुमच्या आयुष्यातील नवे दरवाजे उघडा आणि येणाऱ्या बदलांना आलिंगन द्या, कारण हा काळ तुमचा आहे. हा बदल तुमच्यासाठीच आला आहे आणि आता जीवन तुम्हाला पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी पूर्णतेने तयार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.